T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे जिल्हा नागरी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड पुणे संचलित सहकार शिक्षण आणि प्रशिक्षण शिखर संस्था, स्वर्गीय आमदार शिवाजी भोसले पतसंस्था प्रशिक्षण केंद्र तसेच कल्पवृक्ष ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, शिवशंकर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने हडपसर, फुरसुंगी, वडकी विभागातील पतसंस्थेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी यांचे प्रशिक्षण शिवशंकर मंगल कार्यालयात घेण्यात आले होते. यावेळी संचालक, अधिकारी, कर्मचारी वर्ग प्रशिक्षण शिबिर दोन दिवस चालू होते. या कार्यक्रमात पुणे जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेचे सेक्रेटरी शहाजी रानवडे, कल्पवृक्ष पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब सूर्यवंशी, शिवशंकर पतसंस्थेचे संस्थापक शंकरनाना हरपळे, हनुमंत हरपळे, राजेंद्र जैनक, जितेंद्र कदरे, डॉक्टर राकेश पवार, रामदास मोडक, तानाजी कामठे, वामनराव चव्हाण, दत्तात्रय हरपळे, रत्नाकर वाजे, चंदन हरपळे, युवराज शेवाळे, संतोष कांबळे, अमित हरपळे, स्वाती फडतरे, बाळकृष्ण चंद तसेच फुरसुंगी, हडपसर, वडकी येथील डॉक्टर दादासाहेब गुजर पतसंस्था, सुनित्रा महिला पतसंस्था, भागीरथी नागरी पतसंस्था, सीताराम पतसंस्था, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था, फुरसुंगी ग्रामीण पतसंस्थेचे संचालक आणि अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षण मार्गदर्शन शासकीय लेखापरीक्षक विजय भोईटे, निवृत्त जनरल मॅनेजर अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँक अरुण रोडे यांनी केले. नीलाक्षी राऊत यांनी प्रभारी प्रशिक्षण अधिकारी म्हणून काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप भापकर आणि अस्मिता बालाक्षे, रमेश अप्पा निवंगुने यांनी केले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.